जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया पोर्टल आजपासून होणार सुरू. आपण जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रियेसंदर्भात विविध प्रकारचे अपडेट हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचण्याचं काम करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जिल्हा बदली पोर्टल आजपासून सुरू होत आहे याविषयीचे अपडेट. जिल्हाअंतर्गत बदली पोर्टल आजपासून होणार सुरू, मान्य RDD आणि विन्सिस कंपनीकडून स्पष्ट. शिक्षक बदली पोर्टल अपडेट तारीख 18 मे 2025. 1. सध्या फक्त अधिकारी वर्गासाठी लॉग इन सुरू. गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासाठी प्रोफाईल अपडेटची सुविधा सुरू आहे. शिक्षक लॉग इन फक्त प्रोफाईल तपासणीसाठी खुला. 2. प्रोफाईल अपडेटची अंतिम तारीख आज 17 मे 2025पर्यंत अधिकाऱ्यांनी शिक्षकांचे प्रोफाईल अपडेट पूर्ण करावेत. 3. शिक्षक प्रोफाईलमध्ये बदल कसे करायचे? बदल फक्त अधिकारी लॉग इनच करता येतील. शिक्षकांना स्वतः बदल करता येणार नाही, कारण शिक्षकांना स्वतः बदल करण्याची प्रोसेस ही या अगोदर संपलेली आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया. 4. 18 मे 2025 पासून संवर्ग 1 कॅटेगरी 1 साठी ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा सुरू होण्याची दाट शक्यता आहे. महत्त्वाचे, आपल्या प्रोफाईलची वेळेत तपासणी करा. आवश्यक सुधारणा संबंधित अधिकाऱ्याकडून करून घ्या. जिल्हांतर्गत बदली विशेष संवर्ग 1 बाबतीत लक्षात घ्यायचे महत्त्वाचे मुद्दे. संवर्ग भाग 1च्या शिक्षकांना 1 किंवा 2 दिवसात पोर्टलवर होकार किंवा नकार देण्याची सुविधा उपलब्ध होईल. परंतु त्यापूर्वी आपण संवर्ग 1चा लाभ घेत असाल तर खालील मुद्द्यांचे अवलोकन करावे, जेणेकरून आपणास जिल्हांतर्गत बदलीकरता कोणतीही अडचण येणार नाही. 8 1.8 विशेष संवर्ग भाग 1 महत्त्वाचे मुद्दे. विशेष संवर्ग 1 विनंती बदलीसाठीचा प्राधान्यक्रम हा विशेष संवर्ग शिक्षकाच्या व्याख्येमधील नमूद केलेल्या क्रमवारीनुसारच असावा. संवर्ग शिक्षक भाग 1 ला फक्त बदलीपात्र शिक्षकाच्या जागा प्राधान्यक्रम भरतेवेळी दाखवण्यात येतील. म्हणजे जे शिक्षक बदलीपात्र आहेत त्या जागा ज्यावेळेस शिक्षक संवर्ग 1 फॉर्म भरेल त्यावेळेस त्यांना त्या दिसतील. विशेष संवर्ग भाग 1 शिक्षकांनी पोर्टलवरून प्राधान्यक्रम भरताना 1 ते 30 शाळांचा समावेश करू शकतात. 330 30 शाळांचा प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य नाही, परंतु आपला प्राधान्यक्रम सबमिट होण्यापूर्वी किमान एक प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य असेल. म्हणजे आपल्याला जर बदली करायची आहे, आपण विनंतीने फॉर्म भरत आहे, तर आपल्याला कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त 30 शाळांचा प्राधान्यक्रम भरता येतो. संवर्ग 1च्या शिक्षकांना बदली करताना कार्यरत शाळेवरील सेवेची अट लागू राहणार नाही. इथे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. संवर्ग 1चे जेवढे शिक्षक बदलीपात्र आहेत किंवा ज्यांना बदली करायची आहे त्यांना शाळेवरील सेवेची अट लागू राहणार नाही. अर्थातच प्रथमतः संवर्ग 1मधून आपण बदली घेत असाल तर कार्यरत शाळेवर किती दिवस झाले असतील तरीसुद्धा आपण बदलीकरता अर्ज करू शकाल. विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकांना पुढील 3 वर्ष त्याच संवर्गातून विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. बघा, आपण वर पाहिलं की जर संवर्ग शिक्षक 1 हा बदलीपात्र आहे, म्हणजे त्याला बदली करायची आहे, तर शाळेवर त्याला कोणत्याही प्रकारची अट नाही. परंतु लगेच खाली असं म्हटलेलं आहे की आपण जर शिक्षक संवर्ग भाग 1 अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकांना पुढील 3 वर्ष त्याच संवर्गातून विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. म्हणजे बदली जर प्रशासकीय झाली तर ती भाग वेगळा, परंतु विनंतीसाठी 3 वर्ष त्यांना थांबावे लागेल. संवर्ग 1च्या शिक्षकांची सेवा सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्षापेक्षा कमी झाली असेल व त्यांनी बदलीकरता होकार किंवा नकार दिलेला असेल तर त्यांना दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली होणार नाही व तसेच त्यांची पुढील कोणत्याही टप्प्यावर बदली होणार नाही, हे महत्त्वाचं. तसेच संवर्ग 1 शिक्षकांनी बदलीकरता होकार दिला असेल व पोर्टलवर प्राधान्यक्रम नोंदवला नसेल तरीसुद्धा आपली बदली होणार नाही. म्हणजे तुम्ही होकार द्या किंवा नकार द्या, परंतु तुमची बदली झाली तर ठीक, नाहीतर पुढच्या कोणत्याही टप्प्यात तुमची बदली होणार नाही. विशेष संवर्ग भाग 1 शिक्षकांची सेवा सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्षापेक्षा जास्त झाली असेल तर संवर्ग भाग 1 शिक्षकांना त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार एकही शाळा मिळाली नाही तर त्या टप्प्यावर त्यांची बदली होणार नाही. परंतु पुढील बदली टप्प्यामध्ये म्हणजे बदलीपात्र शिक्षक किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्यामध्ये त्यांचे नाव असल्यास संबंधित बदली टप्प्यामध्ये त्यांची बदली होऊ शकते. म्हणजे विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 ला सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्षापेक्षा कमी जर सेवा झाली तर त्यांची बदली होणार नाही, परंतु 10 वर्षापेक्षा जास्त जर सेवा झाली सर्वसाधारण क्षेत्रामध्ये तर मात्र त्यांची अवघड क्षेत्र किंवा बदलीपात्र शिक्षक जे पुढचा विस्थापित राऊंड असतो त्यामध्ये जर अवघड क्षेत्रात जर जागा रिक्त राहिल्या तर त्यांचा त्या बदली टप्प्यामध्ये त्यांचा विचार होऊ शकतो. विशेष संवर्ग भाग 1 बदली शिक्षक बदलीसाठी सध्या ज्या शाळेत आहेत ती शाळा पसंतीक्रमात निवडू शकणार नाही. म्हणजे आपण ज्या शाळेच्या लॉगिनमधून किंवा ज्या शाळा आपण कार्यरत आहेत ती शाळा आपल्याला आपला प्राधान्यक्रमामध्ये टाकता येत नाही. संवर्ग 1 ज्या शिक्षकांना सर्वसाधारण क्षेत्रात 10पेक्षा जास्त सलग सेवा झालेली असेल व त्यांनी पोर्टलवर होकार किंवा नकार नोंदवला नसेल तर त्यांची बदली ही बदलीपात्र किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या टप्प्यावर होऊ शकते. म्हणजे आपल्याला संवर्ग 1मधून फॉर्म भरताना होकार किंवा नकार देणे हे आवश्यक आहे. एखाद्या विशिष्ट संवर्गामध्ये अनेक कर्मचाऱ्यांनी विनंती बदली मागितली असल्यास त्यांच्या सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन ज्येष्ठ कर्मचाऱ्यास प्रथमतः बदली अनुदेय राहील. सेवा ज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्यास प्राधान्याने बदली अनुदेय राहील. वरील मुद्द्यांचा विचार करून आपण संवर्ग 1मध्ये होकार किंवा नकार द्यायचा ते ठरवू शकता. यानंतर बदली पोर्टलवर शाळा व शिक्षक माहितीमध्ये कोणत्याही परिस्थितीत कोणताही बदल होणार नाही असे माननीय RDD आणि विन्सीसकडून स्पष्ट केले आहे. दिनांक 18 मेपासून बदली पोर्टल प्रक्रिया सुरू होणार आहे. बदलीपात्र याद्या, बदली अधिकार प्राप्त याद्या, अवघड क्षेत्र राऊंड याद्या पब्लिश होतील. 1 दिवस. रिक्त पदे अपलोड करणे 4 दिवस. संवर्ग 1 होकार नकार, संवर्ग 2 बदली अर्जासाठी संमती 3 दिवस, संवर्गनिहाय बदली अर्ज आणि बदल्या 4 + 4 दिवस. वरील माहिती बदलीपात्र शिक्षकांच्या सेवेसाठी सादर. जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया यापुढे सर्व गट शिक्षणाधिकारी प्रत्येक शाळेची पदही भरतील. नंतर सर्व संवर्ग 1 व संवर्ग 2 मधील मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक व उपशिक्षक हे आपल्याजवळ असलेल्या कागदपत्राच्या आधारे आपल्या स्वतःच्या लॉगिनमधून आपला संवर्ग 1 व 2चा लाभ ऑनलाईन नोंदवतील व तो फॉर्म आपल्या जीमेलवर येईल, आपल्या तालुक्याकडे जमा करावे लागेल. कागदपत्राची तपासणी होऊन सर्व शिक्षकांना संवर्ग 1साठी फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध होईल. एक दिवस पोर्टल बंद राहील व दुसऱ्या दिवसापासून संवर्ग 2साठी गावे भरण्यासाठी लॉगिन उपलब्ध होईल. पुन्हा एक दिवस पोर्टल बंद राहील व संवर्ग 3साठी पोर्टल सुरू होईल. पुन्हा एक दिवस पोर्टल बंद राहून संवर्ग 4साठी पोर्टल सुरू होईल. प्रत्येक संवर्गासाठी एक दिवस पोर्टल हे बंद राहत नसून ते त्या संवर्गाच्या बदल्या करत असते. पुन्हा एक दिवस पोर्टल बंद राहून विस्थापित शिक्षकांसाठी पोर्टल सुरू होईल. पुन्हा आपल्या पोर्टलवर जी अवघड क्षेत्रात जाण्यासाठी जी लिस्ट आली आहे त्या लिस्टनुसार संवर्ग 1मधून जे शिक्षक आहेत ते वगळून सेवा ज्येष्ठतेनुसार अवघडमध्ये जागा रिक्त असल्यास अशा शिक्षकांना फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध होईल.
अशी असेल बदली प्रक्रिया. बऱ्याच जणांना अजून माहिती नाही की आता फक्त आपल्यालाच गावच भरायचे असून असं नसून सुरुवातीला कागदपत्र तपासणी होईल आणि एकदा का गाव भरणं सुरू झालं सर्व संवर्ग त्या बदल्या होईपर्यंत पोर्टल बंद राहत नाही. मग सर्व बदली प्रक्रिया झाल्यानंतर शासनाचे पत्र येईल की ह्या तारखेला सर्वांना कार्यमुक्त करावे. अशा प्रकारे ह्या ऑनलाईन बदल्या झाल्यानंतर सर्वांना एक अशा तारखेला कार्यमुक्तीचा सर्वांना आपला आदेश शासनातर्फे पोर्टलवर उपलब्ध होऊन त्या दिवशी सर्वांना कार्यमुक्त करून नवीन शाळेवर त्यांना जॉईन व्हावे लागेल. आपल्याला नवीन नवीन जे बदली संदर्भात अपडेट आहेत ते माझ्या माध्यमातून आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. येणारी प्रत्येक दिवसाची अपडेट ही आपल्याला दिल्या जाईल. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल, आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपण माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.